पण एक कारण आमच्याकडे चालणार नाही, आमच्याकडे मशालच जाणार, भले धनुष्यबाण गेला तरी. सेना ही उद्धव ठाकरे साहेबांची आहे, ही उद्धव ठाकरे साहेबांची आणि आमच्या दोन हजार पाच वार्डमध्ये ही कायम राहणार.
ते तेच येणार, मशाल येणार आणि कोण येणार, आणि तेच आले तर काहीतरी होणार, नाहीतर आमचे लोकांचे तर एकदम बेकार झालेले आहेत. हे लोक आम्हाला आता राहून देणार नाही तिकडे असे.
काय वाटतं होणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत?
होणार म्हणजे आता
काय अपेक्षा आहेत तुम्हाला? काय खासदारांनी काय केलं पाहिजे?
खासदारांनी म्हणजे आता काय काहीतरी दिले पाहिजे व्यवस्थित.
बाळासाहेब वारंवार हेच सांगतात की ही निवडणूक हिंदुत्वाची आहे, ही काय महानगरपालिका किंवा ही आमदाराची नाही. हिंदुत्व टिकला पाहिजे साहेब, म्हणून मोदी पाहिजे हिंदूसाठी.
हमारा तो ख्याल से shivsena आना चाहिए.
कौन सी वाली shivsena? दो shivsena है यहाँ पे.
दो shivsena, ये क्या बोलते हैं इसका, मशाल.
मशाल वाला उद्धव ठाकरे.
हाँ, क्योंकि वो हम लोग का जब भी कुछ तकलीफ होता है भाजी मार्केट में, वो उसका सामने हम लोग खड़ा हो जाते हैं shivsena ऑफिस में, वो हमारा साथ देता है.
गेल्या वर्षी जे दोन टर्म खासदार राहिले एवढं त्यांचं काम चांगलं नाही झालं. आणि आमचं हे अभ्युदयनगर आहे, गेले चौदा वर्ष आमचं घरांचं स्वप्न पूर्ण नाही झालेलं. तर शिंदेसाहेब आणि फडणवीसनी आमच्या घराला सहाशे चौऱ्याहत्तरचं घर देत आहेत आम्हाला आणि आमचे दीड लाख पण मिल कामगारला भरायला आले, ते पण माफ केले. मग यामिनी ताईंसाठी होईल ह्यावेळी.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकांच्या प्रतिक्रिया आपण वेगवेगळ्या भागातून, दक्षिण मुंबईतील वेगवेगळ्या भागातून, नाक्या नाक्यातून, चौकातून, वेगवेगळ्या विभागातून घेतोय. आपण आता काळाचौकी अभ्युदयनगर या परिसरात आलेलो आहोत. जाणून घेऊया आपण लोकांकडून की कोण असेल आपला पुढचा खासदार, काय आहेत लोकांच्या अपेक्षा खासदाराकडून. चला तर मग.
दादा, पोटात दुखतंय.
जे आहे ते डॉक्टरला खरोखर सांग झालंय.
नेक्स्ट. हा बोला, काय झालं? डॉक्टर, माझ्या पोटात खूप दुखतंय. त्यांनी काही बाहेरचं खाल्लं होतं का?
याने तर काय बाहेरचं खाल्लंच नाही आणि आम्ही कुठे बाहेरही गेलो नाही.
तुम्ही जे पाणी पिता ते स्वच्छ आहे का? घरातलं पाणी तर स्वच्छच असणार. बिल्डिंगच्या टाकीतलं पाणी स्वच्छ असेल असे नाही. बिल्डिंगच्या टाकीतलं पाणी महिन्यात एकदा तरी साफ करावं लागतं, नाहीतर त्यामध्ये जंतू निर्माण होतात आणि त्यामुळेच वेगवेगळे आजार पसरतात.
ह्यावर उपाय काय?
ह्यावर उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस.
पाणी म्हणजे जीवन. मनुष्याच्या रोजच्या आयुष्यातील अमूलाग्र आणि तितकाच महत्त्वपूर्ण घटक. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवठीत होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबई मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते. पण या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस.
पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
तुम्हाला माहिती आहे आता वीस तारखेला न- मतदान आहे.
माहीत नाही.
कोण आहेत आपले मतदा अ, उमेदवार माहिती आहे आपल्याला?
नाही एवढं मला.
मतदानाला उतरणार यावेळेला?
हो.
काय वाटतं, कुठल्या पक्षाचा जोर वाटतो मुंबईत?
आता काय सांगू मी एवढ्यात, बघूया काय होईल ते, कोण पक्षी येईल ते बघूया पुढे.
मतदानाला उतरणार यावेळेला?
हो.
काय वाटतं, कुठल्या पक्षाचा जोर वाटतो?
आता shivsenaचा.
कोणती shivsena?
shivsena तर काय एवढा काय मला माहीत नाही.
कोण आहेत इकडचे उमेदवार माहिती आहे तुम्हाला?
अरविंद सावंतचं ऐकायला येतं.
होणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा?
एवढा काय खास नाही.
या विभागात कोण खासदार म्हणून निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
अरविंद सावंत.
मतदानाला उतरणार का?
हां, देणार ना, काय नाही.
काय होणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
आता काय अपेक्षा, काय काय अपेक्षा, काय देणार? <laughs> थोडंसं अपेक्षा करायच्या आहे की नाही?
नाही, पण जनतेच्या काही अपेक्षा असतात ना?
काय नाही, आमच्या काय नाही.
काय वाटतं, कुठल्या पक्षाचा जोर वाटतो या विभागामध्ये?
आता कुठल्या, आता काय सांगणार, आता बाळासाहेब ठाकरेंचंच आहे.
म्हणजे कोण उमेदवार?
आ आवर सा अरविंद सावंत.
अपेक्षा काय खासदाराकडून, काय सांगू शकाल शेवटी?
काय नाही, काय नाही.
मतदान करेंगे, वोट करेंगे आप?
मतदान करेंगे, परिवर्तन के लिए मतदान करेंगे।
कौन से पार्टी का दबदबा लग रहा है?
यहाँ दबदबा है इंडी इंडियन गठबंधन का, इंडियन गन इंडिया गठबंधन का।
इंडिया गठबंधन का। क्या लगता है कौन सा उम्मीदवार यहाँ पे, पता है आपको यहाँ पे कौन उम्मीदवार है?
अरविंद सावंत, अरविंद सावंत यहाँ पे shivsena uddhav tackeray के गुट से हैं, उनका गठ वर्चस्व है यहाँ पे।
उनका ही उनका ही क्यों चल रहा है? सु- अ, मतलब उनके ब-
पहले भी वो सांसद रहे यहाँ पे, अब भी वही होंगे। ये गठबंधन की वजह से वो ज़्यादा वर्चस्व अच्छा है उनका।
मतदान क- ला उतरणार यावेळेला मतदानाला?
हा उतरणार, हा उतरणार.
काय वाटतं होणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत?
होणार म्हणजे आता
काय अपेक्षा आहेत तुम्हाला? काय खासदारांनी काय केलं पाहिजे?
खासदारांनी म्हणजे आता काय काहीतरी दिले पाहिजे व्यवस्थित.
म- अ, वोट आहे, मतदान आहे, उतरणार मतदानाला?
हां, उतरणार.
निवडून येणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत?
ते बघू आता वीस तारखेला समजेल.
कुठल्या पक्षाचा जोर वाटतो या विभागात?
हा सांगू शकत नाही, आता सर्व बदल झाला आहे, निशाणी बदल झाले, परत त्यांचे पक्ष बदल झालेत,
कोण निवडून येण्याची शक्यता जास्त आहे?
हे कसं सांगणार?
मतदानाला उतरणार आपण?
वोट द्यायलाच पाहिजे.
काय वाटतं, कुठल्या पक्षाचा जोर वाटतो?
ते काय सांगता येत नाही होतं, आपण काय फिरत नाही, काय नाही, कुठं काय माहिती नाही.
कोण उमेदवार आहेत माहिती आहे तुम्हाला?
इथं ते पण लक्षात नाही माझ्या आहेत. आता जातो डॉक्टरकडे, लक्षात कोण कोण आहेत काय काय हे लक्षातच नाही राहत.
पंतप्रधान म्हणून कोण अपेक्षित आहेत तुम्हाला?
पंतप्रधान मोदी आहेत, मोदी, नरेंद्र मोदी.
यावेळेला उतरणार, मतदान करणार आहात?
हो, करीन.
निवडून येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत?
काय मी काय नाही एवढं बोलू शकत.
पंतप्रधान म्हणून कोण
देशाचं चांगलं करावं बस, बाकी काय नाही.
पंतप्रधान म्हणून कोण अपेक्षित आहेत?
आम्ही तर <laughs> शिवसेनेलाच देतो पहिल्यापासून, लहानाची मोठं.
आता दोन shivsena झाल्यात.
मशालला देऊ.
वोट करेंगे?
हमारा यहाँ तो वोट नहीं है, नहीं है हमारा।
यहाँ पे वोट नहीं है. क्या लगता है आपको, यहाँ से प्रधानमंत्री चुन के जाने वाला है अब ये election में, कौन प्रधानमंत्री चाहिए?
भाई यहाँ पे कौन आएगा, जो आएगा, पहले जो था वो भी अच्छा है, अभी जो आएगा वो भी अच्छा होएगा। हम यहाँ का नहीं बोल सकते भाई।
अभी ये यहाँ पे दक्षिण मुंबई में सांसद यानी खासदार चुन के जाने वाला है, क्या क्या लगता है आपको, कौन सांसद?
अभी जो आएगा हमारा तो ख्याल से shivsena आना चाहिए।
कौन सी वाली shivsena? दो shivsena यहाँ पे.
दो shivsena, ये क्या बोलते हैं इसका, मसाल,
मशाल वाला uddhav tackeray.
हाँ, क्योंकि वो हम लोग का जब भी कुछ तकलीफ होता है भाजी मार्केट में, वो उसका सामने हम लोग खड़ा हो जाते हैं shivsena ऑफिस में, वो हमारा साथ देता है।
लेकिन ये भायखला में यामिनी यशवंत जाधव, वो भी पहले shivsena में ही थे, अभी वो eknath shinde वाली shivsena में गए.
वो भी अच्छा है, वो हम लोग को वहाँ रहते तो कोई कब तकलीफ नहीं देते हैं।
तो अरविंद सावंत और यामिनी यशवंत जाधव दो उम्मीदवार है, उनके बीच में लड़ा लड़ा फाइट होने वाली है.
फाइट होने वाली है, वो तो नसीब का है, कौन आएगा नहीं।
तारखेला मतदान आहे, उतरणार मतदानाला आपण?
हो, वोटिंग तर करायला लागेल, कारण आम्ही अभ्युदयनगरमध्ये एक मंडळामध्ये काम करतो, गणेशोत्सव मंडळ सर्व.
काय वाटतं तुम्हाला की आता होणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला, जनतेला काय अपेक्षा आहेत?
गेल्या वर्षी जे दोन टर्म खासदार राहिले, एवढं त्यांचं काम चांगलं नाही झालं. आणि आमचं हे अभ्युदयनगर आहे, गेले चौदा वर्ष आमचं घरांचं स्वप्न पूर्ण नाही झालेलं. तर शिंदेसाहेब आणि फडणवीसनी आमच्या घराला सहाशे चौऱ्याहत्तरचं घर देत आहेत आम्हाला, आणि आमचे दीड लाख पण मिल कामगारला भरायला आले, ते पण माफ केले. मग यामिनी ताईंसाठी होईल ह्यावेळी.
आणि केंद्रामध्ये पंतप्रधान म्हणून कोण अपेक्षित?
हिंदू बघा, अ, हिंदू टिकला पाहिजे. आता तुम्ही पाहता एक गट्टा कुठून तरी काहीतरी चाललेला असं ऐकायला येतं, म्हणून राज ठाकरे पण बोलले हिंदू टिकला पाहिजे. आणि अ, मला वाटतं बाळासाहेब पण नेहमी हेच सांगतायत, बाळासाहेब वारंवार हेच सांगतात की ही निवडणूक हिंदुत्वाची आहे, ही काय महानगरपालिका किंवा ही आमदाराची नाही, हिंदुत्व टिकला पाहिजे साहेब, म्हणून मोदी पाहिजे हिंदूसाठी.
बीस तारीख को चुनाव है, वोट करेंगे?
हाँ, करेंगे ना भाई।
क्या लगता है आने वाले सांसद से क्या अपेक्षा है, मतलब क्या आप चाहते हो, क्या करना चाहिए उन्होंने काम?
काम अच्छा रोजगार दे और क्या, काम धंधा अच्छा करे, काम वगैरह बस और क्या।
सेंटर में, दिल्ली में कौन प्राइम मिनिस्टर करके आपको पसंद है?
अभी फिलहाल के लिए मोदी पसंद है।
यहाँ के साउथ मुंबई की उम्मीदवार कौन है, पता है आपको?
हाँ जी, एक eknath shinde.
कौन है? नहीं, यहाँ पे उम्मीदवार सांसद के लिए खड़े,
यहाँ पे अभी इतना नॉलेज नहीं है मेरे को।
कुछ आयडिया नहीं?
नहीं,
क्या लगता है यहाँ पे साउथ मुंबई में किसका जोर है?
मशाल.
अभी तो मसाल है इस वक्त।
आणि आपल्या इकडं जळणार तर मशालच जळणार, कोणाचा निर्णय नाही. आज जे धनुष्यबाण होता आमचा, ते जे खेचले गेलं आहे ते त्यांचं कारण पण नाही आहे खेचायचा. ज्यांनी बनवला बाळासाहेब ठाकरेंनी यांना, यांच्या नेतृत्वाखाली हे लोक आज ववाळून वरती आले, पण ते ववाळणीला या लोकांनी निर्णय नाही दिला. आज ह्यांचा मर्तव्य पाळतायत, पण एक कारण आमच्याकडे चालणार नाही, आमच्याकडे मशालच जळणार, भले धनुष्यबाण गेला तरी. सेना ही उद्धव ठाकरे साहेबांची आहे, ही उद्धव ठाकरे साहेबांची आणि आमच्या दोन हजार पाच वार्डमध्ये ही कायम राहणार. आणि हे आमचा मत आहे मराठी माणसांचा.
होणाऱ्या निवडून येणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
हा, जर आमचा माणूस आला तर आम्हाला चांगला वाटेल, पण नेतृत्वाच्या खाली जर आला तर तो आम्हाला मान्य नाही. कारण तुम्ही कमळ दाखवताय, दुनियेला वाटतंय, पण तुमच्या घरामध्ये किती चाललेत ते तर दाखवा आम्हाला.
निवडून येणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
नाही नाही, त्यांच्याकडनं अपेक्षा आम्हाला काहीच नाही. जे आम्हाला अपेक्षा आहे ते आमची पूर्ण होते पहिलीच, तर आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा नाही.
केंद्रा कें केंद्रामध्ये कोण हवेत?
हा,
केंद्रामध्ये पंतप्रधान म्हणून कोण अपेक्षित आहेत?
uddhav tackeray.
मत मतदान कुठे करता?
मतदान तिकडे घाटकोपरला होतंय. हा,
मग इथे काळा चौकी तुम्ही बरीच वर्ष वावरताय, काय वाटतं तुम्हाला येणार येते या आता निवडून येणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
ते तेच येणार, मशाल येणार आणि कोण येणार, आणि तेच आले तर काहीतरी होणार, नाहीतर आमचे लोकांचे तर एकदम बेकार झालेले आहेत. हे लोक आम्हाला आता राहून देणार नाही तिकडे. असे
नाही, पण आता तुम्हाला काय अपेक्षा आहेत आता? सॉरी, आणि
अपेक्षा त्यांचीच आहे, ते यावं, सगळ्यांचं व्हावं.
त्यांच्यासमोर अपोजिट उमेदवार कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
ते नाही माहिती आम्हाला. हा हा ते नाही माहिती.
त्याचं नाव डिक्लेअर करा.
हा, नाव डिक्लेअर होतं तर आम्हाला माहिती.
केंद्रामध्ये कोण हवेत पंतप्रधान म्हणून?
नाही सांगता येते ना.
काळाचौकी अभ्युदय नगर परिसरातील स्थानिकांच्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. लोकांच्या प्रतिक्रिया उत्स्फूर्तपणे येत आहेत. यापुढे देखील आपण विविध विभागातून, विविध नाक्यावरून, चौकावरून लोकांच्या प्रतिक्रिया चालू ठेवणार आहोत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.